कंगना रणौत झाडावर कैया तोडून मोरासमोर नृत्य करताना व्हिडिओ अद्भुत नृत्य. बॉलिवुडची आकर्षक अभिनेत्री आणि विवादास्पद स्वभावाची कंगना रणौतने एक रोमांचक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे, ज्यामुळे तिची चाहती आनंदविभोर झाली आहे. या व्हिडिओमध्ये कंगना आपल्या पारंपरिक पोशाखात प्रकृतीच्या लहान गावात आनंदाने मोरासमोर नृत्य करत आहे. त्यानंतर ती झाडावर चढून आनंदाने कैया तोडत आहे. तिच्या उत्साही चेहऱ्यावरचा आनंद स्पष्टपणे दिसतो, ज्यामुळे तिच्या चाहत्यांना पूर्ण कौतुक झाले आहे. तिने हा व्हिडिओ आनंददायी प्रकृतीच्या वातावरणात शेअर केला आहे. कंगनाने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर या व्हिडिओची पोस्ट केली आहे, ज्यामुळे तिच्या चाहत्यांनी लाईक आणि कमेंट्सने होळी म्हणून पाऊस पाडला आहे. कंगनाच्या चाहत्यांना तिचा या व्हिडिओमध्ये दिसणारा स्वतंत्र आणि आनंदित स्वरूप खूप आवडला आहे. तिने इंदिरा गांधीच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध चित्रपट इमर्जन्सीमध्ये उत्कृष्ट काम केले होते. सध्या ती हिमाचल प्रदेशातील मनालीत एक कॅफे the mountain story सुरू करून आपल्या हिमाचली संस्कृतीचे प्रतीक निर्माण करत आहे. कंगना रणौत लवकरच हॉलिवूडमध्ये पदार्पण करणार आहे. ब्लेस्ड बी the evil या हॉरर ड्रामामध्ये तिची प्रमुख भूमिका असेल, ज्यात टायलर पोसी आणि स्कारलेट रोज स्टॅलोन यासारखे कलाकार देखील सहभागी आहेत. अनुराग रुद्रा यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे आणि गाथा तिवारी यांनी पटकथा लिहिली आहे. चित्रपटाची शूटिंग न्यू यॉर्कमध्ये केली जाईल. कंगना रणौत तिच्या स्पष्टवक्तेसाठी ओळखली जाते. अलीकडे पाकिस्तानच्या अभिनेत्री मिशी खानने कंगनावर टीका केली, ज्यामुळे सोशल मीडियावर वाद निर्माण झाला. तथापि कंगनाची अशी फुर्तीची आणि आनंददायी वृत्ती तिच्या चाहत्यांना खूप आवडते.